राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या तीन मोठ्या बातम्या. पहिली बातमी, मागील काही दिवसात झालेल्या सततच्या पावसाच्या पाण्यामुळं पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून तातडीनं त्याचे सॅम्पल सर्वे विमा कंपनी व कृषी विभागाने संयुक्तरित्या 8 दिवसात पूर्ण करावेत. त्यापुढील 15 दिवसात शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा, असे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. दुसरी मोठी बातमी, पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळेल असं सरकारनं केलं स्पष्ट. कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपयांची मदत दिली जाणार आहे. तसंच ही मदत 2 हेक्टरपर्यंत नाही तर 3 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई 40,200 रुपये मिळणार आहे. तिसरी मोठी बातमी निघते, खात्यावर अनुदानाची कवडी देखील जमा करण्यात आली नाही. त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 10 सप्टेंबरपर्यंत सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले होते. पण 10 सप्टेंबर आली आणि गेलीही, मात्र अजूनही सोयाबीन आणि कापूस उत्पादकांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेच नाहीत. त्यामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पादकांमध्ये अनुदान लबाडा घरचं आवतण ठरतंय की काय अशी चर्चा रंगू लागली आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या तीन मोठ्या बातम्या. धन्यवाद.